Manoj Jarange यांच्या नेतृत्वामध्ये मराठा मोर्चा आज पहाटे वाशीतील एपीएमसी मध्ये दाखल झालाय. पनवेलमध्ये पहाटे मराठा बांधवांनी जरांगे यांचं जंगी स्वागत केलं. आज सरकारचं शिष्टमंडळ तीन नवीन जी आर, एक राजपत्र आणि बारा मागण्यांचा सुधारित मसुदा घेऊन जरांगे यांची भेट घेणार आहे. शिष्टमंडळासोबतच्या बैठकीनंतर जरांगे यांची वाशीमध्ये सभा होणार आहे आणि त्यानंतर जरांगे हे मुंबईकडे कूच करण्याची शक्यताही वर्तवली जाते. तर या संदर्भात आपण अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे आणि सूरज बसुरकर यांच्याकडे. तर सगळ्यात आधी मला जायचंय सूरज आपल्याकडे, की सूरज आपण पाहतोय की अखेर मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या वेशीवर आलेले आहेत. आता तुम्ही नेमके कुठे आहात, काय सध्याची परिस्थिती आहे?
नक्की श्वेता, पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा जो आहे तो वाशी एपीएमसी मध्ये दाखल झालेला आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीने मराठा समाज जो आहे तो वाशी एपीएमसी मध्ये पोहोचलेला आहे. पहाटे पाच वाजता मनोज जरांगे पाटील हे एपीएमसी मध्ये पोहोचलेले आहेत. सध्या आता ते आराम करत आहेत, मात्र आता सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेणार आहे. काही नवीन सुधारित मसुदा आणि राजपत्र तसेच जी आर घेऊन मनोज जरांगे पाटलांना सरकारचं शिष्टमंडळ भेटणार आहे. असं देखील आता म्हटलं जात आहे की गुलाल तुम्ही इकडेच उधळणार आहात, ही जी तयारी आहे ती तुम्ही आता करा. आणि इथे आपण पाहू शकता कशा पद्धतीने ज्या मराठा समाज आहे त्यांच्यामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया. दादा, काय सांगाल, आज गुलाल उधळणाऱ्याची अशी माहिती समोर येते?
आज गुलाल उधळला अशी माहिती येत आहे समोर, पण सरकार अजून तरी काही ठाम नाहीये, कारण ते फेब्रुवारी महिन्यात अधिवेशन, विशेष अधिवेशन बोलावणार आणि सरसकट आरक्षणाचे कुणबी प्रमाणपत्र देणार असे सांगतायत. तरी पण अख्ख्या महाराष्ट्रामधून मुंबईमध्ये मराठी दाखल झाले आहेत आणि जोपर्यंत सरसकट कुणबी प्रमाणपत्र दाखल करण्याचे देण्याचे आदेश देणार नाहीत तोपर्यंत मराठी मुंबईमधून बाहेर जाणार नाहीत. जवळपास संपूर्ण मराठी जवळपास एक ते दीड कोटीच्या जवळपास पब्लिक आलेले आहे आणि अजून येत पण आहे. जवळपास तीन महिने अन्न साठवे अन्न जोपर्यंत तीन महिने जाणारे अन्न जवळपास साठवलेलं आहे संपूर्ण मराठा बांधवांनी. आणि जे काही मुंबईमध्ये मराठा बांधव आहेत त्यांनी <clears throat> जेवढे काही मराठा बांधव आलेले आहेत मुंबईमध्ये त्यांना जवळपास कोणत्याही मराठा स्वयंसेवकांनी कसल्याच प्रकारची आतापर्यंत कुठल्याही पाण्याची असो किंवा जेवणाची व्यवस्था असो कमी पडलेली नाही.
पण आज आता सरकारचं शिष्टमंडळ भेटणार आहे मनोज जरांगे पाटील यांना, कुठेतरी आता सकारात्मक कुठेतरी आता वातावरण निर्माण होत आहे, काय सांगाल?
सकारात्मक वातावरण चालेल आहे, चालतं सिस्टम सिस्टम
आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना यायला पाहिजे. शिष्टमंडळ गेलं चुलीत, मुख्यमंत्री आणि उप उपमुख्यमंत्र्यांना यायला काही नाही, तोड नाही का इथं त्या दोघांनी आणि मुख्यमंत्र्यांनी यायला पाहिजे इथं.
पाहायला गेलं तर शिष्टमंडळ नको, आम्हाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या ठिकाणी चर्चेसाठी पाहिजेत अशी जी भावना आहे ती आता मराठा समाजातील नागरिकांनी बोलून दाखवलेली आहे. पूर्ण जल्लोषाचं वातावरण इथे, उत्साहाचं वातावरण श्वेता आपल्याला वाशी एपीएमसी मध्ये पाहायला मिळतंय. थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील हे ध्वजारोहण करतील वाशी एपीएमसी मध्ये आणि त्यानंतर त्यांची सभा देखील होणार आहे. श्वेता,
नक्कीच, तर आपण सूरज ज्या पद्धतीनं खरं सांगतायत की सगळ्याच मराठा बांधवांनी आता ज्याप्रमाणे काल मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी येऊन यावर तोडगा काढावा ही मागणी केली होती, हीच मागणी आता मराठा आंदोलक सुद्धा लावून धरत असल्याचं पाहायला मिळतं. यानंतर आपण जाऊयात आपले प्रतिनिधी विनय म्हात्रे यांच्याकडे. विनय, आपण जसं पाहतोय की आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. अखेर मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या वेशीवर आलेले आहेत. आज पुन्हा एकदा सरकारचं शिष्टमंडळ चर्चा करणारे मनोज जरांगे पाटील यांच्याशी आजच्या दिवसामध्ये काय काय घडामोडी होऊ शकतात?
नक्कीच आपण पाहिलं की गेल्या सात दिवसापासून मनोज जरांगे पाटील आणि हे मराठा बांधव ज्या दिवसाची वाट बघत होते ते तो आजचा दिवस आहे खऱ्या अर्थाने, कारण आज ते मुंबईच्या वेशीवरती आले, त्यांना मुंबईत जायचं आहे. मात्र आज राज्य सरकारने जे तीन जी आर घेऊन त्यांचं शिष्टमंडळ कालपासूनच जरांगे यांच्या भेटीसाठी ते वाट बघतायत. कदाचित ह्या आजच्या दुपारी नऊच्या सकाळी नऊच्या नंतरही त्यांची भेट होऊ शकते. मात्र आपण बघू शकता की आता पहिलं सकाळी नऊ वाजता एक ध्वजारोहणाचा कार्यक्रम ह्या एपीएमसीच्या कांदा बटाटा मार्केटमध्ये होणार आहे, जिथे जरांगे पाटील हे स्वतः उपस्थित राहणार आहेत असं माहिती मिळते. परंतु जरांगे पाटील यांची गेल्या दोन ते तीन दिवसापासून त्यांची झोप नाही पूर्ण झाली, त्याच्यामुळे त्यांचे पाय देखील सुजलेले आहेत आणि त्यांना ताप भरलाय. त्यामुळे जरांगे पाटील हे सकाळी जे पाच वाजता साडेपाच वाजता दरम्यान वाशीतल्या एपीएमसी मार्केटमध्ये आले आणि त्यानंतर मात्र त्यांना ते तेव्हापासून जे झोपले ते अजूनपर्यंत उठलेले नाहीये, त्यांची झोप पूर्ण झाली नाही. त्यामुळे कदाचित असं कार्यकर्त्यांचं म्हणणं देखील आहे की ते कदाचित या ध्वजारोहणाला देखील खाली येऊ शकणार नाही आहेत. परंतु हा ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाच्या नंतर मात्र वाशी शिवाजी चौकात एक महत्वाची सभा होणार आहे. त्या त्या ठिकाणी जरांगे पाटील हे स्वतः सगळ्या कार्यकर्त्यांशी बोलणार आहे. जी माथाडी भवना भवन जो आहे तिथे एक सभा सकाळी होणार होती, ती मात्र सभा रद्द करण्यात आलेली आहे. कारण आपल्याला माहीत आहे की अण्णासाहेब पाटील माथाडीचे जे नेते आहेत त्यांनी पहिल्यांदा आरक्षणाची मागणी केली होती, पहिल्यांदा त्यांनी तो ठराव मांडला होता. त्यामुळे त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करून जरांगे पाटील तिथे सभा घेणार होती. मात्र ती सभा आता रद्द करण्यात आली आणि त्या सभेच्या ऐवजी आता वाशी शिवाजी चौकामध्ये ही सभा होणार आहे आणि त्या सभेमध्ये जरांगे पाटील नक्की काय भूमिका घेत आहेत, कारण इथून जर एपीएमसी मधून जरांगे पाटील आणि त्यांचा संपूर्ण मराठी बांधव जर शिवाजी चौकात गेले, तिथे जर निर्णय काही झाला नाही तर मात्र त्यांना मुंबईकडेच जावं लागणार आहे, कारण पुन्हा ते एपीएमसी मध्ये येऊ शकत नाही अशी परिस्थिती सध्या आहे. त्यामुळे राज्य सरकार चे शिष्टमंडळ कालपासून त्यांना लोणावळ्यापासून त्यांची भेट घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत, मात्र त्यांची ती भेट होऊ शकली नाही. जरांगे पाटील यांनी स्पष्ट म्हटलं होतं की मी एकतर एपीएमसीला भेटेल, मी रस्त्यात कुठे मध्ये भेटणार नाही आहे, मी एपीएमसीलाच भेटणार असं त्यांनी म्हटलं होतं. परंतु एपीएमसीमध्ये येईपर्यंत त्यांना आज सकाळचे साडेपाच वाजले होते आणि साडेपाचच्या नंतर ते जे आले ते थेट ह्या एपीएमसीच्या याच प्रशासकीय इमारतीमध्ये ते आराम करतायत. त्यामुळे नऊच्या नंतरच जरांगे पाटील हे शिष्टमंडळाशी चर्चा करतील, त्याच्यानंतर ते शिवाजी चौकात जातील, तिथे त्यांचं भाषण होईल आणि तिथे खरी भूमिका काय होणार आहे त्यांची, ते काय भूमिका घेतात, राज्य सरकारने त्यांना काय म्हटलं, त्यांचा जो मुद्दा आहे की सरसकट आरक्षण मिळालं पाहिजे किंवा सगळ्या सोयऱ्यांना देखील आरक्षण मिळालं पाहिजे. चोपन्न लाख जे मराठा बांधव आहेत त्या चोपन्न लाख मराठा बांधवांच्या ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या त्यांच्या नोंदीच्या वरून त्यांचे नातेवाईक किंवा त्यांचे सगळे सोयरे आहेत त्यांना देखील आरक्षण देण्यात यावं, त्यांना कुणबी दाखला देण्यात यावं अशी त्यांची जी मागणी होती त्याची नोंद ह्या जी आर मध्ये आहे का, सरसकट हा शब्द त्याच्यामध्ये आहे का, किंवा त्याचबरोबर सगळे सोयरे हा शब्द आहे की नाही, हे देखील सगळ्यात महत्वाचं आहे आणि त्यावरतीच त्यांची भूमिका ठाम होती.
नक्कीच, अगदी हम्म हम्म अगदी बरोबर आहे. धन्यवाद विनय आपण दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. तर सूरज आणि विनय, आम्ही तुमच्याकडनं वेळोवेळी या संदर्भातले अपडेट घेत राहणार आहोत, आमच्यासोबत तुम्ही असेच नक्कीच राहू शकता. तर आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील अखेर मुंबईच्या वेशीवर आलेले आहेत. एपीएमसी मार्केटमध्ये अगदी थोड्याच वेळामध्ये त्यांच्या हस्ते ध्वजारोहण सुद्धा होणार आहे. खरं तर मनोज जरांगे पाटील हे मुंबईत येणार यासाठी म्हणून कालपासून अनेक मराठा बांधव जे आहेत त्यांची वाट पाहतायत. तर याच मराठा आंदोलकांशी चर्चा केलेली आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांनी.
मनोज जरांगे पाटील यांच्याशी आज राज्य सरकारचं शिष्टमंडळ चर्चा करणार आहे आणि त्यात काय निर्णय होतोय याकडे या मराठा आंदोलकांचं लक्ष लागलेलं आहे. आपण त्यांच्याशी देखील बोलूयात, काय त्यांच्या भावना आहेत. मुंबईच्या वेशीवरती तुम्ही पोहोचलेला आहात, काय सांगाल?
नमस्कार. एक मराठा लाख मराठा. चाळीस वर्षापूर्वी कृष्णा खोऱ्यातून एका पट्ट्यानं मराठा आरक्षणाची चळवळ चालू केली आणि आज गोदावरी पट्ट्यातला एक पट गोदावरी पट्ट्यातील एक वाघ ती चळवळ अंतिम आणि निर्णायक क्षणावर आणून ठेपली आहे. ते नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील होय. आम्ही ही लढाई आता आरपारची लढाई आहे. आम्ही सर्व महाराष्ट्रातील मराठा समाज आता एकवटलेला आहे आणि पूर्ण ताकदीनिशी महाराष्ट्रातील लाखो नाही तर कोट्यवधी मराठी बांधव आज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठाम आहे. एक आम्हाला असं नेतृत्व मिळालं आहे की आजपर्यंत असं नेतृत्व कधीही मराठा समाजाला मिळालं नाही.
आम्ही मुंबई जा जायच्या तयारीने आलेलो आहे. आम्ही एक वर्षाची म्हटलं तर तयारी आमची राहण्याची, पण आम्ही आरक्षण आरक्षण घेतल्याशिवाय परत जाऊ शकत नाही, कारण आम्ही जरा पाटलाच्या गावावरून आलेलो आहे. आठ दिवसापासून पाटलाच्या गावावरून आलेलो आहे. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही जात नाही, हे राज राजधानी सोडत नाही.
आरक्षण मिळेल या आशेवरती मुंबईपर्यंत आलेले आहेत आणि जर सरकारने त्यासाठी टाळाटाळ केली तर आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून जाणार नाही असा निर्धार देखील या मराठा आंदोलकांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन आदर्श कटकेसह Nitin Patankar, Saam T V news, Vashi.